हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, गॅलरीत उभं राहिलं की असा व्ह्यू दिसतो, मस्त छान असं झाड, निसर्गरम्य वातावरण आणि मन खूप प्रसन्न होतं. सो सकाळी सकाळी बऱ्याचदा मी गॅलरीमध्ये उभीच असते. सो आज सुद्धा. सो असो, चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली आता मी करत आहे भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी म्हणजे भेंडी वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे आणि आता फक्त भाजीला फोडणी द्यायची बाकी आहे. तर भेंडीच्या भाजीमध्ये मी थोडासा कांदा सुद्धा टाकत असते, कारण की तुम्ही म्हणाल काही जण टाकत असतात किंवा नसतात. सो कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही कशा पद्धतीने भेंडीची भाजी ही करत असता. तसं झालं काय की आज म्हणजे आपले जे काही रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल की माझा स्वयंपाक हा सकाळी लवकर होत असतो, कारण श्रीचे पप्पा लवकर जातात. पण आज झालं काय की मला जागच आली नाही आणि लेट झाल्यामुळे मी फक्त श्रीच्या पप्पांपुरताच टिफिन करून दिला. त्यामुळे मग आज श्री आणि माझ्यापुरता भाजीच नव्हती, तर म्हटलं चला भेंडीची भाजी करूयात, जेणेकरून श्रीला पण ती खूप आवडते आणि मलाही आवडते आणि ती पटकन पण होते दुसरी कुठली भाजी करण्यापेक्षा. तर भेंडीची भाजीमध्ये मी थोडासा नॉर्मल मसाला टाकत असते, जेणेकरून भेंडीच्या भाजीला छान अशी टेस्ट येईल, कारण नॉर्मल फक्त हिरवी मिरची टाकून मला भेंडीची भाजी आवडत नाही. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात भेंडीची भाजी, तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. आणि त्याचबरोबर भेंडीची भाजी आपण म्हणजे भरलेली भेंडी सुद्धा करत असतो, जी श्रीच्या पप्पांना खूप आवडते, पण ती मी क्वचितच करते ज्यावेळेस जास्त टाइम असेल, कारण भरलेली भेंडीची भाजी करण्यासाठी खूप सारा टाइम लागतो आणि आता तर श्री आणि माझ्यापुरताच करायची होती. सो त्यामुळे मग म्हटलं चला सिंपल झटपट होणारीच करूयात. त्याचबरोबर माझे अजून कपडे धुवून झालेले आहेत, पण वाळत टाकायचे बाकी आहे आणि श्रीच्या येण्याचा सुद्धा टाइम झालेला आहे. तर श्री येऊपर्यंत माझे कपडे आणि भाजी दोन्ही होईल आणि गरम गरम मस्त छान असं जेवण सुद्धा करता येईल.
तर बघा मग आत्ताच माझा स्वयंपाक झालेला आहे आणि श्रीला घेऊन सुद्धा आलेली आहे. स्कूलमधून आलेला आहे तो, ड्रेस वगैरे चेंज झाला, फ्रेश पण झाला आणि आता मला जेवण करायचं आहे. तर मस्त मस्त श्रीची फेवरेट भाजी केली आहे. कोणती माहिती का रे?
भेंडी.
हां, भेंडी. ॲक्च्युली सकाळी मी म्हटल्याप्रमाणे सकाळचा टिफिन झाला होता, पण आज जरा लेट झाला, त्यामुळे खूप घाई गडबडीमध्ये फक्त श्रीच्या पप्पांपुरता स्वयंपाक केला होता. आमच्या दोघांपुरता बाकी होता, म्हणजे पीठ मळून घेतलं होतं मी, पण भाजी नव्हती. मग म्हटलं ठीक आहे चला भेंडीची भाजी श्रीला पण आवडते, सो ती केली. आणि स्वयंपाक करता करता पार्सल आलं नेमकी, तर पार्सल मागवलेलं होतं. सो म्हटलं चला मग ते ओपनही करूयात. तर खूप महत्त्वाची गोष्ट मागवली आहे मी आणि खरं तर ना ती मला खूप परवडली पण आहे.
जेवणाच्या आधी म्हटलं एकदा ओपन करून बघू, म्हणजे क्वालिटी वगैरे कशी आहे कशी नाही, कारण की जर नसेल व्यवस्थित क्वालिटी तर एक्सचेंज करण्यासाठी किंवा मग रिटर्नला टाकायला. तर हे दोन्ही पण पार्सल मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. खरं तर मी शक्यतो फ्लिपकार्टवरून मागवते. आता वन बाय वन ओपन करूयात. खरं तर यामध्ये ना बघा लेस दिसत असेल तुम्हाला, तर मी लेस मागवलेली आहे, दोन वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, पण ज्या लिंकवरून मागवली आहे म्हणजे फ्लिपकार्टवरूनच, पण जो काही सेलर होता ना तर त्याची एक कंडिशन होती की दोन सेट घ्यायला पाहिजे होता. तर एका याच्यात दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लेस आहेत, तर दोन्ही पण गोल्डन आहे आणि खरं तर खूप ट्रेंडिंग आहेत. आणि ह्या लेस ना मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. ॲक्च्युली अशा लेस मी ना शॉपमधून बऱ्याचदा आणलेल्या आहे आणि बऱ्याचदा कमेंट्स येतात की एवढ्या छान लेस आमच्याकडे मिळत नाही तर तू कुठून घेते सांग. तर मी बऱ्याचदा शॉपमधून घेते, पण मी आज पहिल्यांदा ऑनलाईन घेतलेली आहे कारण की ऑफर होती. मी दुकानातून घेते ना त्यापेक्षा मला स्वस्त मिळालेले आहेत. तर बघा दिसायला तर खूप छान दिसत आहे, क्वालिटी खूप मस्त आहे. मी म्हटलं की ते दोन घ्यायचे होते तरच ती ऑर्डर प्लेस होत होती, एका याच्यावर नाही. तर बघा ही एक लेस आहे टिकलीची आणि एक समोसा लेस आहे. तर त्यांनी ना असं फोल्ड करून दिलेली आहे, बघा इथे दिसत असेल तुम्हाला. तर ही नऊ मीटर आहे, म्हणजे ही लेस नऊ मीटर आणि समोसा लेस नऊ मीटर. तर दोन पॅक घ्यायचे होते, म्हणजे टोटल नऊ नऊ किती झाले अठरा, म्हणजे ही अठरा मीटर आणि ही अठरा मीटर आहे. तर ही एक मला फक्त एक्कावन्न रुपयाला पडलेली आहे. मी म्हटलं ना की स्वस्त होतं, म्हणजे एक्कावन्न रुपयाला ही अठरा मीटर, म्हणजे नऊ मीटर ही टिकलीवाली आणि समोसा लेस नऊ मीटर असं. सो मला फक्त हे काहीतरी एकशे दोन रुपये आणि वरती तीन रुपये प्लॅटफॉर्मची फी असते, म्हणजे फ्लिपकार्टवरून मागवलं की. पण मी ना शक्यतो फ्लिपकार्टवरूनच मागवते कारण मला त्याची सवय आहे. दुसऱ्या मिंत्रावरून पण मागवते, पण बाकीच्या ॲपवरून मी शक्यतो ट्राय करत नाही कारण मला सवय पण नाही आहे. पण ही लेसची क्वालिटी ना खूप छान दिसते, तरी मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. तर ह्या ज्या काही लेस आहे ना तर हे मी बऱ्याचदा ज्यावेळेस आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर व्हिडिओज टाकत असते म्हणजे ब्लाऊज डिझाईनचे, तर त्यामध्ये असल्या पॅटर्नचे मी लेस यूज करते आणि बऱ्याचशा कमेंट्स असतात की लेस तू कुठून घेते, तर मी म्हटल्याप्रमाणे मी नेहमी शॉपमधून घेते. पण जर आणि बऱ्याच जणांचं असंही म्हणणं असतं की त्यांच्याकडे त्या लेस मिळत नाही, तर बघा मग तुम्ही ऑनलाईन घेऊ शकतात. ही तर मला खूप परवडलेली आहे. हे बघा लेसची क्वालिटी वगैरे खूप छान आहे, बघा टिकली आहे, मॅट कलरमध्ये आहे आणि ही एकदम गोल्डनमध्ये आहे ही समोसा लेस. तर दोन्ही पण खूप छान आहे, ट्रेंडिंग अशा लेस आहे आणि खरं तर ना लेसमुळे सुद्धा ब्लाऊज डिझाईन अजून छान दिसते, तर तुम्ही सुद्धा मागवू शकतात. मला तर खूप छान वाटलं आहे, क्वालिटी पण छान वाटते आणि मी म्हटल्याप्रमाणे मी फर्स्ट टाईम ऑनलाईन लेस मागवलेली आहे आणि खूप स्वस्तात मस्त पडलेले आहे मला, कारण की असं ना बाहेर अठरा मीटरचं ज्यावेळेस आपण एक रील घेतो पूर्ण तर तो एवढा पन्नास रुपयाला तर मिळतच नाही, म्हणजे मी स्वतः घेतलेलं आहे. तर कितीही होलसेल दुकानात गेला ना तरी सत्तर ऐंशी रुपयाला मिळतं, त्यामुळे हे परवडलेलं आहे. शिवाय याचा एक फायदा आहे की आपण घरबसल्या ऑर्डर केलेला आहे, कुठे जायची गरज नाही, काही नाही, आणि ते घरबसल्या आलेलं सुद्धा आहे.
सो फक्त मी दोन पॅक घेतला, दोन्ही पण परवडलेलेच आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, फ्लिपकार्टवरून मी घेतलेले आहे. त्यानंतर अजून एक पार्सल मागवलेलं आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला. खरं तर ना मी एक टी शर्ट मागवलेला आहे, एकदम रेड कलरचा आहे, डार्क असा. ॲक्च्युली ना मला रेड कलर खूप आवडतो, बघा डार्क रेड कलर आहे, प्लेन आहे. आणि खरं तर ना मी हा डेली यूजसाठी मागवलेला आहे, कारण की याचा कपडा थोडा वेगळा आहे की कलर जाणार नाही या हिशोबाने म्हटलं की चला घरी वापरायला म्हणजे डेली यूजला किंवा इथल्या इथं कुठं जायचं असेल तर तो उपयोगी पडेल असं म्हणून. आणि ना याच्या स्लीव्ज पण थोड्या वेगळ्या पॅटर्नच्या आहेत बघा, असं फुगाबाही वेगळीच पॅटर्न आहे. सो मला आवडला आणि कलर पण एकदम मस्त असा रेड होता. सो म्हटलं चला मागून बघूया. तर क्वालिटी वगैरे तशी छान आहे. आता साईजचं बघेल, कारण की ना कंपनी कंपनीनुसार साईजचा पण फरक पडतो. तर पण असं वाटतं की छान दिसेल आणि डेली यूजला बरा पडेल, कारण की मी म्हटलं ना असा स्पोर्टचा किंवा असा पॉलिस्टर टाईप कपडा कसा असतो तसं ज्याचा कलर पण जात नाही, म्हणजे तो कधीही नवीनच दिसतो. सो मग इथल्या इथं घरी डेली यूजसाठी छान आहे. तसं मला असं वाटतंय त्याचा घातल्यावर ना एकदम छान लुक येणार आहे, कारण की मस्त असा डिसेंट दिसतोय तो आणि त्याची स्लीव्ज पण छान आहे. जर जास्तच छान वाटला तर मग तो बाहेर जायला पण मी यूज करेल, पण मी मागवताना घरी वापरता येईल ह्या हिशोबाने मागितलेला आहे. सो असं बघूयात आता, ट्राय केल्याशिवाय तर काही कळणार नाही आहे. तर बघा मग अशा पद्धतीचा हा टी शर्ट मी म्हटल्याप्रमाणे रेड कलर, यामध्ये खूप सारे कलर आहेत, तुम्ही मागवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण मला रेड कलरचा घ्यायचा होता, आवडतो मला. यामध्ये एकदम बॉटल ग्रीन आहे, ब्लॅक आहे, व्हाईटसुद्धा आहे, ब्ल्यू वगैरे असे बरेचसे कलर आहे. सो मग तुम्हाला हे कसं वाटलं शॉपिंग तर हे नक्कीच कळवा. आणि आता आम्ही जेवण करतो, कारण श्री तुम्हाला थकल्यासारखा दिसत असेल, कारण तो स्कूलमधून आलेला आहे आणि तो स्कूलमधून आला का फार थकलेला असतो, कारण की माहीत नाही पण येता जाता ट्रॅव्हलिंगमध्ये म्हणा किंवा थोडंसं स्कूलला जाणं म्हणजे घरी असणं आणि स्कूलला जाऊन येणं काहीतरी ते करतात, तिथे खेळणं पण असतं, थोडा अभ्यास पण असतो, थोडं प्रेशर पण असतं. सो त्यामुळे मग थोडंसं थकतोच तो. सो असं मग आता मी जेवण करतो. मी म्हटल्याप्रमाणे स्वयंपाक करतच होती तेव्हाच पार्सल आलं आणि श्री पण आला. म्हटलं ठीक आहे चला जेवणाच्या आधी एकदा खोलून बघू, म्हणजे कसं ना काही फॉल्ट असेल किंवा क्वालिटी चांगली नसेल, म्हणजे खरं तर टॉपची पण जर नसती तर मी रिटर्न केला असता, पण मी आता हा ठेवणार आहे. आणि लेस तर मी म्हटल्याप्रमाणे फर्स्ट टाईम मागवली होती म्हणून मला खोलून बघायचं होतं. सो पण लेसची पण क्वालिटी छान आहे आणि मी म्हणते तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला व्हिडिओ इथेच थांबूयात आणि आता मी जेवायला बसतो, कारण की श्रीला आणि मम्माला दोघांना पण भूक लागलेली आहे. तर आता मी जेवण करतो आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर लेस म्हणजे स्वस्तात मस्त केलेली ऑनलाईन शॉपिंग कशी वाटली हेही नक्कीच कळवा. ठीक आहे. सो या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील अजून लेसबद्दल वगैरे, सो मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care, bye bye.
Take care, काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.
आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.
Bye.
Bye.